नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, ऑफिससाठी रेडी झालोय, I card वगैरे घातलंय. मित्रांनो, आज आहे मंडे आणि मंडे असल्यामुळे मला ऑफिसला जायला लागेल. आणि ह्या मंथमध्ये मी असं ठरवलेलं की लवकरात लवकर 8 दिवस कंप्लीट करावं आणि लास्टचे 1-2 वीक घरूनच काम करावं, कारण की इयर एंड आहे, खूप जण सुट्टीवर पण असतात, तर त्यामुळे विचार करतोय. तर बघू शकता मित्रांनो, बॅग रेडी आहे माझी, भरलेली आहे. तर निघूया ऑफिसला. मित्रांनो, आज आहे मंडे आणि माझी जायची इच्छा नाही आहे. काय माहीत, संडे नंतर लगेच मंडे <laughs> आला की माझी इच्छाच होत नाही ऑफिसला जायची. काय सॅटर्डे संडे तर असा निघून जातो मित्रांनो, वाटतं की म्हणजे कसं काय गेले हे 2 दिवस संपले कसं काय, आणि लगेच मंडे आला आणि लगेच आपले डेली रुटीन स्टार्ट होते. चला आता ऑफिसला जायचं मित्रांनो. जसं तुम्हाला माहीत आहे उद्या माझा रिव्ह्यू आहे, तर त्याची मला तयारी करायची आहे. भरपूर सारे टास्क आहेत, काही इश्यू मी फ्रायडेला फाइंड केले होते, ते मी टीमसोबत डिस्कस करतो आज आणि ऑब्झर्वेशन रेज करतो. चला सगळ्या गोष्टी इथं नाही सांगत, निघूया आणि ऑफिसला भेटूया. नमस्कार मित्रांनो, ऑफिसला आलेलो आहे, गाडी पार्क केलेली आहे, बघू शकताय आज ऑफिसला फार कमी लोक दिसत आहेत. चला वरी जाऊया आणि आजचं काम स्टार्ट करूया. अरे चेतन, ए
हे रेकॉर्डिंग मध्ये आलं बिलं मार कशी येते.
चेतन, ए चेतन,
पॉज कर पहिले, पॉज.
काय
पॉज केलं नाही ना तू?
केलं रे, पॉज केलं, पॉज केलं.
हे जर आलं तर मी स्ट्राईक मारणार हं.
त्यांचं नाव येणार नाही बस, ज्याचं आपलं डिस्कशन चालू होतं.
कोणाचं नाव कोणाचं बी नसू दे, माझं मला विचारायला शकतो व्हिडिओ मध्ये मी स्ट्राईक मारणार आणि चौघांना सांगेन 3 स्ट्राईक झाले की बंद होते माहिती आहे ना.
हा, दुसरं चॅनल काढ तुम्ही, असे जास्त सबस्क्रायबर नाहीत. बरं अविनाश, अविनाशचे किती आहेत सबस्क्रायबर?
हा.
मैं नहीं पीने वाला. मैं मेरे हाथ से बनाया हुआ, नहीं तो मेरे वाइफ के
दो चाय एक कॉफी.
मंगेश वीडियो में दिखाता है चाइनीज.
बनाया हुआ पीता हूँ. हाँ.
वीडियो में दिखाता है मंगेश.
दो चाय एक कॉफी बस ना फिर.
नमस्कार मित्रांनो, मी घरी आलेलो आहे. मित्रांनो, ऑफिसमध्ये आज बरंचसं काम होतं, त्यामुळे काम आज पटपट केलं, कारण उद्या आहे आमचा रिव्ह्यू, तर त्याचं मला प्रिपरेशन करायचं होतं आणि त्या गोष्टीमध्येच थोडा वेळ गेला. मग आत्ता मी घरी आलो आहे. जवळपास बघतोय आत्ता 7:30 वाजलेत. 7च्या दरम्यान घरी आलो होतो. ट्रॅफिक तेवढी नव्हती, त्यामुळे लवकर आलो. नाही तर मला राधा चौकामध्ये सर्वात जास्त ट्रॅफिक लागते, पण आज तेवढी नव्हती. तर घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आहे आणि थंडी वाजते म्हणून काय म्हणतात जर्किन घातलेली आहे मित्रांनो. चला आता मला लागली आहे भूक आणि स्वयंपाक होत आहे, तर वाट बघू, जेवण आलं की जेवण करू. मित्रांनो बघू शकतात आमच्याकडे आज होत आहे ढोकळे. कशाचे?
शेपूचे.
शेपूचे ढोकळे. आणि तिकडं होत आहे प्रिपेरेशन काय वरण फळ. तर आता मी वाट बघतोय कधी होत आहेत हे शेपूचे वडे आणि लगेच खाऊ. मित्रांनो बाहेर एवढी थंडी पडली ना, माझी मी पण घालत नाही रात्री एवढे हीटवाले कपडे, पण आता मला काय म्हणतात जर्किन वगैरे घालायला लागली. मित्रांनो तुम्ही पण बाहेर पडत असाल तर प्लीज काळजी घ्या तुमची, तुमच्या फॅमिलीची. हीटवाले क्लोथ्स घाला, म्हणजे जेणेकरून काय म्हणतात आपली सेफ्टी राहील आणि आजारी पडण्यापासून आपण दूर राहताल. तर थोडी काळजी घ्या मित्रांनो. मित्रांनो शेपूचे वडे तयार होत आहेत, बघा किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे त्याला. खाण्यात तर एवढे भारी हिवाळीत लागतात ना, एक नंबर. तुम्ही पण घरी ट्राय करा शेपूचे वडे. मित्रांनो शेपूचे गरम गरम वडे आलेले आहेत. ॲक्च्युली दही संपलेलं आहे, त्याच्यामुळे मला टोमॅटो केचप सोबत खायला लागेल. चला तर मी ह्याचा तुम्हाला टेस्टचा रिव्ह्यू देतो. खातोय मित्रांनो, एक सेकंद. मस्त. ह्या साईडला करपल आहे ना, त्यामुळे अजून चांगलं लागतंय आणि करपल्यावर वेगळीच मजा येते मित्रांनो. मित्रांनो वरणफळ आलेलं आहे, सोबत चटणी आहे, पापड आहे आणि तिनं शेव केली होती गोड. चला खाऊया. मित्रांनो थंडीमध्ये असं गरमागरम भेटला ना मजा येते बघा. तूप टाकलंय वरणफळमध्ये. थोडं मीठ कमी आहे पण चांगलं आहे. मित्रांनो मला रात्री झोप लागली, मी तसंच झोपलो आणि सकाळी उठतो तो बघितलं तर ब्लॉग एंडच गेला नाही. चला तर मग आता ब्लॉग एंड करतो, मला आज ऑफिसला जायचं. तर मित्रांनो तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या बटनला क्लिक करायला विसरू नका. उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड.